जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर आज नक्कीच तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असणार आहेत, कारण आज आहे 21 सप्टेंबर, या वर्षामधलं सगळ्यात शेवटचं सूर्यग्रहण जे रात्री आहे आणि त्यामुळे प्रत्येक गर्भवती हा विचार करत असणार की हे सूर्यग्रहण पाळण्याची गरज आहे का, किंवा जर पाळायचं असेल तर काय करायला हवं किंवा कोणत्या टिप्स फॉलो करायला हव्यात. या अगोदर सुद्धा ग्रहणाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओज आपण पोस्ट केलेले आहेत, ज्यामध्ये मी तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन केलेलं आहे. पण तरी सुद्धा आजचा हा व्हिडिओ आजच्या या स्पेशल ग्रहणाबद्दल आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ग्रहणाचा कालावधी काय आहे, हे ग्रहण पाळणं गरजेचं आहे का किंवा भारतामध्ये हे ग्रहण दिसणार आहे का. तर आजचं जे ग्रहण आहे हे लागणार आहे 21 सप्टेंबर, म्हणजेच आजच्या दिवशी रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी, म्हणजे ऑलमोस्ट 11 वाजता हे जे ग्रहण आहे हे लागणार आहे. आणि त्याचबरोबर हे ग्रहण असणार आहे 22 सप्टेंबर, कारण 12 नंतर 22 तारीख सुरू होते, त्यामुळे 22 सप्टेंबरला हे सुटणार आहे 3 वाजून 23 मिनिटांनी, म्हणजे पहाटे 3 वाजून 23 मिनिटापर्यंत हे ग्रहण असणार आहे. साधारणतः 4 तासापेक्षाही जास्त याचा कालावधी आहे. आता हे भारतामधून दिसणार आहे का, तर नाही. हे जे ग्रहण आहे हे रात्रीच्या वेळी आहे, भारतामध्ये या काळामध्ये रात्र असणार आहे आणि त्याचमुळे आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा या ग्रहणाचा सुतक काल किंवा ग्रहणाचा कालावधी हा ग्राह्य धरला जाणार नाही आणि म्हणूनच तुम्हाला हे ग्रहण पाळण्याची सुद्धा गरज नाही. कोणतंही ग्रहण असू द्या, चंद्रग्रहण असू द्या, सूर्यग्रहण असू द्या, ही एक भौगोलिक घटना आहे. सायंटिफिकली किंवा मेडिकल सायन्समध्ये याचा प्रेग्नन्सीवरती किंवा तुमच्या बाळावरती काही परिणाम होतो याचा कोणताही प्रूफ नाही किंवा याचा डायरेक्टली परिणाम होत नाही. परंतु ग्रहणाच्या काळामध्ये नॉर्मली आपण असं म्हणतो की जे बाहेरचं वातावरण आहे हे थोडंसं दूषित झालेलं असतं, कारण सूर्यकिरण किंवा UV raise आहे याचा प्रभाव कमी होतो, ज्या कारणामुळे जे व्हायरसेस आहेत, बॅक्टेरियाज आहेत यांची ग्रोथ खूप फास्ट होत असते. आणि म्हणून या काळामध्ये शक्यतो बाहेर पडणं किंवा ऑलरेडी बनवलेलं जे अन्न आहे हे खाणं किंवा नवीन अन्न बनवणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. भारतामध्ये तशीही रात्र आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा केल्या जाणार नाहीत. परंतु जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल की तुम्हाला हे 4-4.5 तास जे आहेत हे बसून राहायचं आहे, तर ते मात्र तुम्ही अजिबात फॉलो करू नका. स्पेशली जर तुमचं दुसरं ट्रायमिस्टर चालू असेल किंवा तिसरं ट्रायमिस्टर चालू असेल तर त्यावेळी, कारण प्रेग्नन्सीच्या दरम्यान जर तुम्ही सलग एवढा वेळ जर एकाच पोझिशनमध्ये बसत असाल तर ते नक्कीच तुमच्या गर्भावरती आणि तुमच्या आरोग्यावरती परिणाम करणार आहे. त्यामुळे आरामामध्ये तुम्ही झोपू शकता, कोणत्याही गोष्टी मनामध्ये घेऊ नका. जर तुम्हाला भीती वाटतच असेल किंवा मोठ्यांचं ऐकायचं म्हणून तुम्हाला हे ग्रहण पाळायचंच असेल तर त्यावेळी तुम्ही एखाद्या छान अशा पुस्तकाचं वाचन करू शकता, चॅन्टिंग मंत्र वगैरे हे ऐकू शकता किंवा तुम्ही म्हणू शकता. पण तुम्हाला हा जो कालावधी आहे हा अगदी रिलॅक्सपणे स्पेंड करणं हे गरजेचं आहे. बेस्ट आहे तुम्ही आरामामध्ये झोपून जा. या दरम्यान जर तुमचे काही नॅचरल कॉल्स असतील, युरिनला जायचं असेल, टॉयलेटला जायचं असेल तर ते तुम्हाला करणं हे गरजेचं आहे. हे अजिबात कंट्रोल करायचं नाही. शिवाय या दरम्यान जर तुम्हाला कोणतीही इमर्जन्सी येत असेल ज्या कारणाने तुम्हाला घरातून बाहेर पडायचं आहे किंवा हॉस्पिटलमध्ये जायचं आहे तर ते सुद्धा तुम्हाला इग्नोर करायचं नाही. कारण कोणतीही भौगोलिक गोष्ट किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या शरीरापेक्षा किंवा तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाच्या आरोग्यापेक्षा महत्त्वाची नाही. जर तुम्ही या ग्रहणाचा स्ट्रेस घेत असेल तर ग्रहणाचा तर नाही, पण त्या स्ट्रेसचा परिणाम मात्र तुमच्या गर्भावरती किंवा तुमच्या आरोग्यावरती जरूर होणार आहे.